जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 21वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. औरंगाबादचा 3000 मोगली मनसबदार सबशिन खान हा अत्यंत गर्विष्ठ आणि घमेंडखोर असल्याचे आम्हाला मार्गातच कळले होते. त्याचा प्रत्यय आम्हाला आम्ही औरंगाबादेत प्रवेश केल्या केल्याच आला. वास्तविक आलमगीराच्या आदेशानुसार त्याने आम्हाला सामोरे येऊन आमचा आदरसत्कार करायला हवा होता, कारण आम्ही शाही फरमानानुसार शाही मेहमान म्हणूनच आग्र्यास चाललो होतो. पण त्याला आम्ही म्हणजे कुणी क्षुल्लक मामूली वतनदार आहोत असे वाटले. त्यामुळेच तो आपले दिवाणबक्षी व अन्य अधिकाऱ्यांसह खास आममध्ये बसूनच राहिला. आमच्या स्वागतार्थ त्याने आपल्या पुतण्यास पाठवले. आम्ही सबकिशन खानाची इच्छा ओळखली. आम्ही स्वतःहून त्याच्या भेटीत जावे अशीच बहुतेक त्याची इच्छा असावी. एका मामूली मनसबदाराने आमच्याशी इतक्या तोऱ्याने नि घमेंडीने वागावे याची आम्हाला मनस्वी चीड आली. आमचा स्वाभिमान दुखावला गेला. आमच्या अंगाचा तिळपापड झाला. आम्ही त्याच्या पुतण्याकडे लक्षही दिले नाही. तडक औरंगाबादेतील मिर्झाराजांच्या हवेलीकडे मुक्कामासाठी म्हणून निघून गेलो. आमच्या पाठोपाठच सबकिशन खानाचा पुतण्या मिर्झाराजांच्या हवेलीत आला. राजा साहब, क्या है? खान साहब खास आम में बैठकर आपका इंतजार कर रहे हैं. कौन खान साहब? यहाँ के मनसबदार. क्या नाम है उनका? सबकिशन खान. आम्ही कुठल्याच सबकिशन खानाला ओळखत नाही. राजा साहब, उन्हें तो पूरा शहर जानता है. शहर ओळखते म्हणून आम्ही ओळखावे की काय त्यांना? आणि त्यांना आम्ही ओळखावे असं वाटत होते तर ते इथे का आले नाहीत? खास आममध्ये बसून काय करीत आहेत? आम्हाला त्यांना भेटण्याची इच्छाही नाही. तुम्ही जाऊ शकता. आमच्या या जवाबाने पुतण्या धास्तावला. तो तसाच मागे परतला. त्याने बहुतेक घडलेले सारे वर्तमान खानाला सांगितले असावे, पण आम्ही त्याची पर्वाच केली नाही. अखेर खान स्वतः आपल्या अधिकाऱ्यांसमवेत आला. त्याने दिलगिरीही प्रदर्शित केली. घरी आलेल्याचा आदर सत्कार करणं हा आमचा धर्म होता. आम्ही गालिचाच्या टोकापर्यंत त्याला सामोरे गेलो. त्याला बैठकीवर आणून बसविले. त्याच्याशी गप्पाही केल्या. निरोप घेताना तो म्हणाला, राजा साहब बोला, आपसे हमारी एक विनती है. मग बोला ना. आप हमारे घर पधारिये. जरूर येऊ. आणि दिल्या शब्दाप्रमाणे आम्ही दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी गेलो. त्याने त्याच्या अधिकाऱ्यांनी आमचं आगत स्वागत केलं. आमचा राग संपला. काही काळ औरंगाबादेला थांबून आम्ही पुढे कूच केले. वाटखर्चाला शाही खजिन्यातून द्रव्य मिळतच होते. आम्ही बराणपूरची दिशा धरली नि वाटेत स्वतः आलमगीराचेच खत आम्हास पावले. आलमगीराने लिहिले होते, तुमचे पत्र मिर्झाराजे जयसिंग यांनी ठरविल्याप्रमाणे इकडील प्रांती तुम्ही रवाना झाले ते पाहून संतोष आला. एशियास इकडील लोभ तुम्हावर पूर्ण आहे, म्हणून अतकान न करिता खातरजमेने मजल दरमजल करत निघून यावे. म्हणजे भेटीअंती बहुत सत्कार पाहून माघारे जाण्याविषयीचा निरोप दिला जाईल. सांप्रत तुम्हाकरिता पोशाख पाठविला आहे, तो घ्यावा. आलमगीराचे खत पावले. भेटीअंती बहुत सत्कार पाहून माघारे जाण्याविषयीचा निरोप दिला जाईल हा मजकूर वाचनात आला आणि आमच्या मनातील आलमगीराविषयीची शंका काहीशी दूर झाली. आमचा उत्साहही वाढला. आपला हेतू साध्य होणार याबद्दल अधिक खात्री वाटू लागली आणि मग आमच्या चालण्याला अधिकच गती आली. हंडिया मागे पडले. भोपाळ, सिहोर, नखरही आम्ही ओलांडले. घोलपूरपाशी असतानाच मिर्झाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव रामसिंहांचे पत्र आम्हाला पावले. त्यांनी आपल्या पत्रात पातशहाची भेट कोणत्या दिवशी ठरली असल्याचे आवर्जून लिहून तातडीने निघून येण्याविषयी कळविले होते. तो दिवस होता 17 जितकातचा. वार होता शनिवार. त्यामुळे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आम्हास आग्र्यास पोहोचणे भाग होते. आम्ही आमच्या काफिल्याला जल्दी करण्याची आज्ञा केली आणि गती वाढली. आमचा सरंजाम छोटा असला तरी त्याला एक वेगळा थाट होता. आघाडीवर झेंड्याचा हत्ती होता. त्यानंतर आघाडीचा घोडा होता. घोड्यावरचे जीन सोन्या चांदीने मढवलेले होते. त्यामागे घोडदळ, घोडदळाच्या मागे पायदळ, पायदळामागे सुखपाल, सुखपालाचे दांडे चांदीच्या पत्र्याने मढवलेले होते. सुखपालाच्या मागे आमची पालखी होती. आमची पालखीही चांदीने मढवलेली होती. पालखीचे पाय आणि खुंट्या सोन्याच्या पत्र्यांनी मढवलेल्या होत्या. आमच्या पालखीमागे शंभूराजांची पालखी होती. त्यामागे रिकामे हौदे असलेल्या दोन हत्तीणी, त्यांच्या मागे आमच्या अधिकाऱ्यांचा पालख्या, या पालख्यांमागे सामानाचे उंट, नंतर वंजारीनी सामानाचे बैल. आघाडीस व पिछाडीस मिर्झाराजांचे दोन विश्वासू सरदार गाजीबेग आणि तेजसिंह ससैन्य चालत होते.
पावला पावलाने अंतर कमी होत चालले होते. आम्ही शुक्रवारीच आग्र्यास पोहोचण्याच्या जिद्दीने चालत होतो. आमची गती आणखीनच वाढली होती. आग्रा आणखीन आणखीन जवळ येत चालला होता आणि आमचा उत्साह दुणावत होता. आमची गती जशी वाढली होती, उत्साह जसा वाढत चालला होता, तद्वतच आमचे विचारचक्रही तेवढ्याच वेगानं फिरू लागलं होतं. आम्ही आग्र्याची आणि आग्र्यातील उत्साहाची, औरंगजेबाची, त्याच्या भव्य दिव्य सभागृहाची, वैभवशाली दरबाराची मनातल्या मनातच कल्पना करू लागलो होतो. यवन विलासी आहे हे आता आम्हाला अन्य कोणी सांगण्याची गरजच नव्हती, कारण त्याला आम्ही अगदी जवळून पाहिले होते. त्याचे विलासी चाळे ऐकलेही होते. पण त्याला वैभवाचंही वेड होतं. त्यालाच नव्हे तर त्याची चाकरी करणाऱ्या अन्य धर्मियांनाही. मिर्झा राजांना आम्ही अनेक वेळा भेटलो होतो. त्यांचा शाही थाट आमच्या डोळ्यात भरला होता. भव्य शामियाना, जमिनीवर अंथरलेले उंची गालीचे, रेशमी मुलायम बैठकी, चांदी सोन्यांची भांडी, मदिरा पानासाठी वापरण्यात येणाऱ्या रत्नजडित नानाविध आकर्षक आकाराच्या सुरया, तेवढेच कलाकुसर केलेले प्याले, उंची उंची अत्तर, नानाविध प्रकारची फुलं, उंची वस्त्र, सुवर्णादी अलंकार आणि मदिराक्षींच्या मादक अदाकाऱ्या, एक की दोन, असंख्य गोष्टी कुणालाही मोहात पाडणाऱ्या, वेड लावणाऱ्या, त्यातच गुंतवून ठेवणाऱ्या. आम्ही एकदा मिर्झा राजांना याबाबत विचारले देखील होते. मिर्झा राजे, कही हे राजा साहब, एक सवाल पुसू आपल्यास? अवश्य. आम्ही आदिलशाही पाहिली, कुतुबशाहीचे अवलोकन केले, आज मोगलांनाही पाहतो आहोत आणि त्यामुळेच आमच्या मनात एक प्रश्न उभा राहिला आहे. मग विचारा ना राजे, यवनांना विलास अधिक प्रिय आहे का? खरं आहे, ही पातशहाचीच देण आहे. म्हणजे राजे, यवन पातशहा कुठेही नि कोणत्याही निमित्तानं गेला तरी त्याला उपभोगासाठी लागणाऱ्या साऱ्या चिजा आवश्यक वाटतात. त्यासाठी तो निघण्याआधीच या सर्व गोष्टींची आपल्या अधिकाऱ्यांना कल्पना देतो, व्यवस्था करण्याची आज्ञा करतो. एखादी गोष्ट वेळच मिळाली नाही तर आकांडतांडव करतो. एवढंच काय, ज्याने कुणी बेपर्वाहीची वर्तवणूक केली असेल त्याला कधी कधी देहांत शिक्षाही मिळते. याचा अर्थ यवन पातशहांना प्रत्येक ठिकाणी राजवैभव उपभोगण्याचं वेड आहे असंच म्हणावं लागेल. अलबत नुसत्या पातशहालाच नाही तर त्याच्या सरदार दरगदारांनाही ही सवय जडली आहे.
या सवयीबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही मिर्झा राजे, मात्र या सवयीला काहीतरी मर्यादा असायला हव्यात असं आम्हाला म्हणायचं आहे. राजे, आपण जरा स्पष्ट बोललात तर बरं होईल. मिर्झा राजे, आपण मोहिमेवर नसतो. आपलं घरदार जिथं असेल तिथं जेव्हा आपण आपलं वास्तव्य असतं तिथं आपण ऐशाराम, विलास, भोग यांचा आनंद चाखला तर त्यात काही वावगं आहे असं म्हणता येणार नाही. पण जेव्हा आपण मोहिमेवर असतो, परमुलखात असतो, आपल्याला आपल्या भवितव्याची चिंता असते, तिथं या साऱ्या सुविधा बरोबर घेऊन जायचं, जवळ जनानखाना बाळगायचा किंवा मदिरेच्या नशेत बेहोश होऊन वावरायचं हे गैरच नाही का? मिर्झाराजे, आम्ही अफजल खान मारला आणि नंतर त्यांच्या फौज फाट्याची जी दयनीय अवस्था झाली ती पाहिल्यानंतर आम्हाला या विलासी लोकांच्या वैभवाच्या आणि आसक्तीबद्दलचा कीव करावीशी वाटली. मिर्झाराजे, कपडे लत्ते, शामियाने, गालीचे आदी चिजा सोडाच, पण यवनांचा पवित्र धर्मग्रंथ जो कुराण, तोही रस्त्यावर मानवी रक्तामासाच्या चिखलात पडलेला आम्ही कित्येकदा पाहिला आहे. राजे, कधी कधी यवनांची ही अशी अवस्था होते हे आम्ही मान्यच करतो, पण माणूस तो माणूसच ना. सवय त्याला मजबूर बनविते आणि मगच त्याच्या हातून हे नको ते घडतं. पण हे स्वतःला शिलेदार म्हणविणाऱ्यांना शोभा देत नाही मिर्झाराजे. मिर्झाराजे काहीच बोलले नाहीत. मग आम्हीच पुढे म्हणालो, मिर्झाराजे, आम्ही त्यांच्यासारखीच माणसं आहोत. वैभव आम्हालाही प्रिय आहे, विलास आम्हालाही हवा असतो, भोगाचंही आम्हाला वावडं नाही. पण जेव्हा आम्ही मोहिमेवर असतो तेव्हा हे सारं वर्ज्य समजतो. कित्येक प्रसंगी आमच्या पाशी रसदही असत नाही, तंबू राहुट्या असत नाहीत की आचारी स्वयंपाकीही असत नाहीत. अशा वेळी ही धरणी माता आमचा बिछाना बनते. वरचा असीम अवकाश आम्ही चादर म्हणून पांघरतो. पोटाच्या भुकेची आग भागवण्यासाठी उभ्या पिकातील कणसं तोडतो आणि ती न शिजवता दाताखाली चावून आमची पोटपूजा करतो. आम्हालाही धर्मप्रिय आहे. धर्मग्रंथांना तर आम्ही प्राणाहून अधिक प्रिय मानतो, पण युद्धभूमीवर आम्ही त्याला कधीच आमचा सांगाती बनवित नाही. मिर्झाराजे, प्रसंग कोणता आणि कसा येईल याची खात्री नसल्याने प्राण मोलाचा ग्रंथ मातीत मिसळू नये, कुणाच्याही पायाने कुचलला जाऊ नये अशी आमची इच्छा असते. शिवाय मदिरेला तर आम्ही स्पर्शही करत नाही. आमच्या मते भेकड माणसं मदिरा सेवन करतात आणि आपण शिलेदार असल्याचा बहाणा करतात. पण बहाणा फार काळ टिकत नाही मिर्झाराजे. त्याचं सत्यस्वरूप उघड होतं आणि मग पराभवाशिवाय अन्य काहीच आपल्या हाती येत नाही.
मिर्झाराजे, पुरंदरावर आमच्या मोजक्या माणसांनी आपल्या हजारो माणसांशी दिलेला झगडा आपण पाहिलाच आहात. मुरारबाजी केवळ 60 आसामी संघे घेऊन बाहेर पडले होते आणि त्यांनी 500 पठाणांना निजवले होते. हे कशाच्या बळावर? मिर्झाराजे, आमचं बळ अपुरच आहे, म्हणूनच कधी कधी आम्हाला पराभव पत्करावा लागतो. मात्र पराभवाचं दुःख आम्हाला कधीच होत नाही. उलट आमच्या मोजक्या फौजेनं जी मर्दुमकी गाजवलेली असते ते पाहताच आमची छाती अभिमानाने फुलते. आमचं धाडस आणखीनच वाढतं. एक पडला तरी आमच्यातील दुसरा माणूस त्वरेने पुढे होऊन युद्धाची धुरा आपल्या खांद्यावर घेतो. मिर्झाराजे, सुदैवानं आम्हाला हे प्राप्त झाले आहे, म्हणूनच तर अजूनही आम्ही उभे आहोत. <laughs> मिर्झाराजे काहीच बोलले नव्हते. नव्हे, ते काहीच बोलूही शकणार नव्हते, कारण पिढ्यानपिढ्या यवनांच्या संगतीत राहून त्यांनाही विलास, ऐशोराम, वैभव, बेहोशीची सवय लागलेली होती आणि ते राजपूत असल्याने या सवयी गैर आहेत याची त्यांना जाणीवही होती. मात्र त्यांनीच म्हटल्याप्रमाणे माणूस तो माणूसच, सवयीमुळे लाचार होतो. मिर्झाराजे ही सवयीचे गुलाम होते. ते आम्हाला कोणत्या तोंडानं उत्तर देणार होते? या प्रसंगाची आठवण झाली आणि आम्हाला त्यावेळची मिर्झाराजांची मुद्रा आठवली. निमिष मात्र का होईना त्यांची मुद्रा काळवंडली होती. ते हताश निराश झाल्यासारखे दिसत होते. आमचा घाव वर्मी बसल्याचं पाहून आम्ही त्यावेळी मनोमन हसलो होतो आणि आताही आम्हाला हसू आले होते. आम्ही खळखळून हसलो होतो आणि आमच्या समोर मिर्झाराजांच्या ऐवजी शहेनशहा आलमगीराची काल्पनिक आकृती उभी राहिली होती. दिल्लीपती आलमगीर आमच्या समोर आपल्या 50व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या वैभवाचं प्रदर्शन मांडून आम्हास हीन लेखण्याचा प्रयत्न करणार याबद्दल शंकाच नव्हती. आणि त्याने तसं केलं तर त्यात आम्हाला काहीच आश्चर्य वाटणार नव्हतं. मात्र त्याची कीव केल्याशिवाय आम्हाला राहणारही नव्हतं. पित्याचं उर्वरित आयुष्य त्याला आग्र्याच्या किल्ल्यात जेरबंद करून त्याला एखाद्या सामान्य गुलामासारखं वागवून त्याच्या हत्येचं निमित्त बनलेल्या आलमगीराला आपल्या 50वा वाढदिवस साजरा करण्याचा तसा नैतिक अधिकार मुळीच नव्हता. जो नित्यनियमाने कुराण पठण करतो, खुदाला मानतो, दिवसातून 5 वेळा नमाज पढतो, कुराणाच्या प्रती काढून आणि त्या विकून आपला उदरनिर्वाह करतो, त्या औरंगजेबाला पित्याला कारावासात घालताना काहीच वाटू नये, त्याला गुलामासारखं वागविताना त्याचं मन संकोचू नये आणि पित्याच्या मृत्यूनंतर लगेचच आपल्या 50वा वाढदिवसाचा सोहळा संपन्न करण्याची इच्छा व्हावी हे गैर नाही? धर्माला धरून आहे, यात स्वतःची नि खुदाची फसवणूक नाही का?
<laughs> पण हे औरंगजेबासारख्या दुष्ट खलप्रवृत्तीच्या कपट कारस्थानी माणसाला कुणी सांगावे? कसे सांगावे? कुणी सांगण्याचे साहस केलेच तर ते त्याला कसे पटावे? काल सर्पानं विषच ओकायचं असतं, काट्यानं रुतायचंच असतं, वादळाने विध्वंसच करायचा असतो, तुफानाने थैमान मांडून जनजीवन विस्कळीतच करायचं असतं. औरंगजेब त्यातलाच एक होता. त्याच्याकडून चांगल्याची अपेक्षा करणं मूर्खपणाचं नाही का? एका मुक्कामात शंभूराजांनी आपल्या बालसुलभ वृत्तीने आम्हाला सवाल केला होता. आबासाहेब, आलमगीराला आपण पाहिले आहे? नाही राजे. त्यांच्याबद्दल काही ऐकलं आहे? हो, बरंच काही. कसा दिसतो तो? तुमच्या आमच्यासारखाच. पण आम्ही ऐकलंय त्यांना आपल्या सख्ख्या भावांना ठार मारलंय. खरं आहे ते. शिवाय पिताजींना जेर करून, तेही खरं आहे. तुमच्या आमच्यासारख्या माणसांना हे जमेल? नाही जमायचं. मग आलमगीर तुमच्या आमच्यासारखाच आहे असं कसं म्हणता तुम्ही आबासाहेब? शंभूराजे, कंसही तुमच्या आमच्यासारखाच होता ना? पण तो तर असुर होता आबासाहेब. त्याची वृत्ती असुरी होती म्हणून त्याला असुर म्हणतात. रावणाचीही तीच गत, तोही माणूसच होता. एवढंच काय, त्याच्या इतका थोर शिवभक्त अख्ख्या पृथ्वीतलावर शोधून सापडला नसता. पण या दोघांच्याही जीवनात अशी एक वेळ आली की त्यावेळी त्यांच्यातील मानवता नष्ट झाली, त्यांच्यातील सैतानी वृत्ती जागी झाली. त्यांना धर्म अधर्म, नीती अनीती, पाप पुण्य याची शुद्धच राहिली नाही. परमेश्वराने बहाल केलेल्या बळाचा उपयोग त्यांनी अत्याचार करण्याकडे केला आणि अखेर परमेश्वराला त्याचा संहार करावा लागला. याचा अर्थ आलमगीराचाही संहार होणार? हो, नक्कीच. पण त्यासाठी परमेश्वराने अवतार घ्यायला हवा ना आबासाहेब? परमेश्वर ही तुमच्या आमच्यासारखाच माणूस असतो शंभूराजे. मग त्याला माणूस का म्हणायचं? कारण तो मानव धर्माचं पालन करतो म्हणून, धर्माने वागतो म्हणून, मानवी जीवन मूल्ये पाळतो म्हणून. असा कुणीतरी माणूस नक्कीच या पृथ्वीतलावर आहे आणि तोच एक ना एक दिवस या अधर्मी दुष्ट आलमगीराचं पारिपत्य करणार आहे.
मग आबासाहेब, तुम्हीच का नाही हे करत? शंभूराजे, तुम्ही लहान आहात, आमच्या एवढे मोठे व्हा. आम्ही जे सहन केलंय ते सहन करण्याचा, मोहिमेवर जाण्याचा, झगडा फिसाद करण्याचा प्रसंग तुमच्यावर येणार आहे. शक्य झालं आणि आई भवानीने बळ दिलं तर आलमगीर नावाच्या एक असुराचा वध करण्याचं काम आम्ही जरूर करू. मात्र आमच्या हातून दुर्दैवानं हे घडलेच नाही तर हे काम तुम्हाला करायचं आहे हे लक्षात ठेवा. शंभूराजे, सुदैवाने आलमगीराला पाहण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. काही दिवस का होईना आपल्याला त्याच्या सन्निध वास्तव्य करायचं आहे. तेव्हा डोळे उघडे ठेवा. आलमगीराची प्रत्येक हालचाल, त्याचं वर्तन हृदयात जतन करून ठेवा. एक लक्षात ठेवा राजे, गनिमाशी प्रत्यक्ष युद्ध करण्याआधी त्याचं बळ जोखणं, त्याचं युद्ध कौशल्य जाणून घेणं, त्याच्या मनगटातला जोर अजमावणं आणि त्याच्या स्वभावाच्या पैलूंची पारख करणं अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही हे केलं तर अर्ध युद्ध जिंकलं असंच समजा. अफजलखानाच्या वेळी आम्ही याच गोष्टींचा अवलंब केला होता, म्हणूनच आमची फत्ते झाली होती. आबासाहेब, आम्ही आपल्या आज्ञेप्रमाणे वागू, डोळे उघडे ठेवून वावरू, आलमगीराला नीट पारखू. आम्हाला शंभूराजांचं कौतुक वाटलं. अखेरच्या मजलेवर आम्ही मुद्दामच एकत्र गोळा झालो, कारण यापुढे आपल्याला गुप्तपणानं मशाविरा करण्याची संधी पावते की नाही याबद्दल शंकाच होती. त्यामुळे आम्हाला जे काही बोलायचं होतं, आमच्या मुत्सद्यांना सूचना करावयाच्या होत्या, त्या आता करायला हव्या होत्या. आणि त्याही गाजीबेग आणि तेजसिंहाच्या अपरोक्ष, कारण ते आमच्या समवेतच होते. मध्यरात्र उलटून गेली होती. गाजीबेग आणि तेजसिंह केव्हाच झोपी गेले होते. गस्ती शिपाई छावणीभोवती गस्त देत होते आणि नेमक्या त्याच वेळी आमच्या डेऱ्यात आमची माणसं गोळा झाली होती. बाजी जेधे, त्र्यंबकपंत सोनदेव डबीर, निराजी रावजी, हिरोजी फर्जंद, राघोजी मित्रा, माणकोजी हरी सबणीस, दावलजी गाडगे, दत्ताजी त्र्यंबक, मदारी मेहत्तर, कवींद्र परमानंद, कोकोजी, निळकंठराव, येसाजी पारसनीस, रायजी, बहिर्जी नाईक, मदगल भट आर्वीकर, नारायण रामचंद्र, येसाजी कंक व रघुनाथ पंत कोरडे सगळी मंडळी होती. 9 साल वयाच्या शंभूराजांच्याही डोळ्यात मध्यरात्र टळून जाऊनही झोप नव्हती. पंत, आम्ही कोरड्यांना हाक मारली. जी राजे, उदयीक आम्ही आग्र्यात वेळेत पोहोचू. हो, पोहोचल्या पोहोचल्या आलमगीराला आमच्या आगमनाची वर्दी देण्याचं काम तुम्हाला करायचं आहे.
आम्हाला त्याची कल्पना आहे राजे. मंडळी, मिर्झा राजांनी आम्हाला तुळशीपत्र उचलून अभय दिलं आहे. खाशा पातशहाचंही आम्हाला खत पावलं आहे. मिर्झा राजे जयसिंहाचे पुत्र रामसिंह आमचं स्वागत करणार आहे. आमच्या निवासाची व्यवस्था त्यांच्याकडेच आहे. हे सारं आजपावे तो कागदोपत्री घडलं आहे. मिर्झा राजांचा अपवाद वगळता आम्ही कुणालाही भेटलेलो नाही. अशा अवस्थेत जे ठरलं आहे त्याप्रमाणेच घडेलच याची आम्हाला अजूनही खात्री नाही. राजे, यवनांचं सोडून द्या, पण रामसिंह एक राजपूत आहेत म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. पण रामसिंह मुघलांचा चाकर आहे. ऐनवेळी पातशहाने आपल्या आज्ञेनं त्यांना आमच्या विरुद्ध उभं केलं तर? कुणी काही बोलले नाही. तर आम्हालाच आमची व्यवस्था करावी लागेल. राजे, आपलं खरं आहे, कोरडे म्हणाले. आग्र्यात आम्हाला दोन मोठे शत्रू आहेत. ते कोणते राजे? आम्ही शाहिस्त्याची बोटे तोडली, त्याची बहीण आम्हाला पाण्यात पाहते. आपल्या भावाच्या अपराधाचा बदला घेण्याची ती एकही संधी सोडणार नाही. पण एक बाई माणूस आपलं एवढं काय बिघडवणार आहे? मंडळी, शाहिस्ता खानाची बहीण ही जाफर खानाची पत्नी आहे आणि जाफर खानाचं शाही दरबारात वजन आहे. औरंगजेब त्याला मानतो. पुन्हा सगळ्यांचं मौन आलं. आणि आमचा दुसरा शत्रू जहाँ आरा बेगम, म्हणजे प्रत्यक्ष आलमगीराची बहीण जी. पण तिचं ने आपलं वैर असण्याचं कारण? सुरत. मतलब आम्ही तिचं फार मोठं नुकसान केलं आहे. ते कसं काय? शहाजहानच्या वक्तापासून सुरतेचा वसूल जहाँ आरा बेगमला मिळत असे. आम्ही सुरत लुटली आणि तिचा वसूल बंद झाला. शिवाय पुरंदराच्या तहातही आम्ही सुरतेबद्दल बोलणंच काढलं नाही. साहजिकच ती आमच्यावर संतापली असेल. म्हणूनच शक्य झालं तर आमचा सूड घेण्याचाही ती प्रयत्न करेल. सगळ्यांचे मौन. हे जरी खरं असलं तरी या गोष्टींना घाबरून आपल्याला परत फिरता यायचं नाही. आता ते अशक्यच आहे राजे. म्हणूनच म्हणतो, धीराने वागायचं. जे दैवी येईल ते निमूटपणानं भोगायचं. आमचा इशारा पावत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची हालचाल करायची नाही. जी राजे. शंभूराजे. जी आबासाहेब. तुम्ही रामसिंहाशी जवळीक साधायची. जशी आज्ञा बाबासाहेब.
जशी आज्ञा आबासाहेब. प्रत्येकाने आपल्या भावनांना आवर घालायचा, तोंड बंद ठेवायचं, कुणाला आपल्या काळजापर्यंत पोहोचू द्यायचं नाही, डोळे उघडे ठेवून वावरायचं. जी राजे. आणि बैठक मोडली. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही मुक्काम हलविला. आम्ही आग्र्याच्या वेशीत पोहोचलो आणि आम्हाला पहिला धक्का बसला. आमच्या स्वागताला कुणीच नव्हते तिथे. वास्तविक आमच्या स्वागतासाठी रामसिंह किंवा फिदाई खान यायला हवे होते, तशी शाही आज्ञा होती, पण या दोघांपैकी कुणीच नव्हते. आम्ही चमकलो. एक अनामिक भय आमच्या मानेवर स्वार झालं. आम्ही एकदाच आमचा लवाजमा निहाळून घेतला आणि मग मुलुकचंदाच्या सराईत म्हणजेच धर्मशाळेत जाण्यासाठी कूच केले.